आगामी मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार राजू खरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आणि माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्या माध्यमातून मूठ बांधण्यात आली आहे. आगामी मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने बारसकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष कासे यांनी.
नमस्कार, आपण आज आलेलो आहोत मोहोळमध्ये. आज आपण मुलाखत घेतोय मोहोळचे जे आहे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्याशी. तर आपण बातचीत करूया की येणाऱ्या नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्यांची कशी रणनीती असेल आणि सध्याला जे भाजपाचं राजकारण चालू आहे त्याच्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं Jankranti News चॅनलमध्ये.
नमस्कार.
आपण सध्याला जी नगर परिषदेची निवडणूक आहे त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहता?
या ठिकाणी या तालुक्यामध्ये मोहोळचे माजी आमदार राजनजी पाटील यांचं पक्षांतर झालेलं आहे आणि त्या पक्षांतराच्या अनुषंगाने मोहोळ नगरपालिका आणि जिल्हा परिषद ची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. पक्षांतर त्यांनी का केलं याच्याबद्दल आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता की फरक स्पष्ट करा, या पक्षातून त्या पक्षात का जात आहे? तर त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शिस्त राहिलेली नाही. आता आम्हाला सांगायचं आहे की तुमची शिस्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुमची शिस्तच नव्हती आणि शिस्तीचा पक्ष खऱ्या अर्थानं भाजप आहे आणि त्या शिस्तीच्या पक्षामध्ये आपण जात असताना आम्ही प्रवेश होताना पाहिलं या त्या ठिकाणी सातत्यानं पवार साहेब आले, अजितदादा आला, तालुक्यातला, जिल्ह्यातला, राज्यातला, देशातला कुठलाही नेता आला तर या ठिकाणी अनगरकरांची घोषणा होती एक झलक राजन मालक. ती घोषणा देखील आमची मोहोळची चोरलेली आहे. मी स्वतः ती घोषणा काढली होती, एकच झलक शहाजन मालक. त्यांनी त्याची कॉपी केली आणि कॉपी करत असताना प्रवेशाच्या वेळी पालकमंत्र्यांनी ती घोषणा हात दाखवून थांबवायला लावली आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा द्यावं लागल्या. म्हणजे शिस्तीला सुरुवात या ठिकाणी भाजपमध्ये गेल्यावर या ठिकाणी झालेली आहे. पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठल्याही प्रकारचा मान सन्मान न देणारी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश चिटणीस झालो, धाराशिव जिल्ह्याचा निरीक्षक झालो, पण यांनी कधी देखील मान्य केलं नाही की इथले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कुणीही पदाधिकारी राज्यावर नसतील तर आम्हीच इथले प्रमुख आहे.
म्हणजे हेच शिस्त पाळत नव्हते आणि शिस्त नाही राहिलं अशा प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नक्कीच यांना भाजप हे शिस्त शिकवल, कारण त्यांच्या प्रवेशाच्या वेळी पालकमंत्र्यांनी त्यांच्या घोषणा थांबवायला लावल्या आणि भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा त्यांना द्यायला लावल्या. इथूनच खऱ्या अर्थानं शिस्तीला सुरुवात झालेली आहे आणि बेशिस्त राहणाऱ्या माणसांनी शिस्तीबद्दल बोलणं हे कितपत योग्य आहे याच्याबद्दल देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. राहता राहिला प्रश्न नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून भाजप म्हणून ते या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी या ठिकाणी सांगितलं, हिंदुत्व जरी असलं तर भाजपमध्ये काय आहे, देश पहिला, नंतर पार्टी आणि नंतर व्यक्ती. त्यांनी बोलताना देखील त्या ठिकाणी त्यांच्या हातून चूक झाली. पहिल्यांदा व्यक्ती आणि नंतर देश अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचं वक्तव्य आहे. चुकून झालेलं आहे, पण त्यांच्या मनामध्ये आहे, ते ओटामध्ये आलेलं आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे आपल्या माध्यमातून की या मोहोळ शहरावर गेल्या 40 वर्षामध्ये आपण अन्याय केलेला आहे. या मोहोळ शहरामधला विकास थांबवलेला आहे. इथलं रजिस्टर ऑफिस असेल, इथलं अप्पर कार्यालय असेल, हे अनगरला नेण्याचं पाप केलं. इथला गुराचा बाजार असेल, इथल्या शेळ्या मेंढ्याचा बाजार असेल, इथला आठवडा बाजार देखील बंद पाडून यार्डामध्ये भरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे मोहोळ शहराबद्दल किती त्यांना या ठिकाणी तिरस्कार आहे हे त्यांच्या कृतीतून कळतंय, बोलण्यातून नाही तर त्यांच्या कृतीतून कळतंय. मी आता सांगितल्याप्रमाणे या पश्चिम महाराष्ट्रातल्या 57 तालुक्यामध्ये ST bus depot आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही. हे थांबवण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर ते जे सत्तेमध्ये होते त्यांना हे करता आलं असतं काम, पण त्यांना जाणून बुजून या मोहोळ शहरातल्या लोकांची अडचण करायची आहे म्हणून मोहोळ शहरावर फार मोठा अन्याय करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळं या विधानसभेमध्ये मोहोळ शहर एकसंघ झालं आणि 15,000 मतामधली 12,000 मतं पडली आणि त्यांचा पराभव करण्यासाठी मोहोळ शहर हे महत्वाचं केंद्रबिंदू ठरलं.
आता असं वाटतंय की जेव्हाही राजकारण असेल किंवा कोणतीही निवडणूक असेल, सर्वांचं लक्ष असतं मोहोळकडे. तर आता जी येणारी नगर परिषदेची निवडणूक आहे त्यावेळेस असं वाटतं की रमेश बारसकर आणि उमेश पाटील हे एकत्र येतील असं सगळ्यांना असं वाटतंय. तर यावेळेसचं राजकारण कसं असेल तुमच्या दोघांचं?
आम्ही सातत्यानं या ठिकाणी एक संघ राहून एका विचारानं आम्ही काम केलेलं आहे. या तालुक्यातली दडपशाही, या तालुक्यातली एकाधिकारीशाही ज्यावेळेला आम्ही मिळून काम करत होतो त्यावेळेला देखील आम्हाला त्या ठिकाणी अनेक वेळा टाळण्याचं काम केलं गेलं, अनेक वेळा जवळ घेऊन अडचणीत आणण्याचं काम केलं आणि आम्ही हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानणारे कार्यकर्ते असल्यामुळं, चळवळीतले कार्यकर्ते असल्यामुळं, अन्यायच्या विरोधामध्ये चीड असणारी कार्यकर्ते असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही एक संघ झालेलो आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील एक संघ होऊन आम्ही काम करणार आहे.
धन्यवाद. हे होते मोहोळचे पहिले माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर. मी संतोष कासे, Jankranti News, सोलापूर.